नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं रंग अंतरंगातले या चॅनलवर. नवरात्री स्पेशल स्त्रीशक्तीचा जागर या मालिकेत आज आपण भेटणार आहोत अशा एका स्त्री शक्तीला, जिला तिचं ध्येय गाठण्यासाठी समाजाने, नियतीने वारंवार त्रास दिला, परंतु ती भारताची पहिली महिला डॉक्टर बनून इतिहासाच्या पानावर अमर झाली. ही कथा आहे आनंदीबाई जोशींची. स्त्री म्हणजे केवळ कोमल कळी नाही, तर अनेक संकटातून उमलणारी कमळाची पाकळी आहे. 19व्या शतकातल्या कठोर अंधारात जेव्हा सावित्रीबाई फुले यांना स्त्री शिक्षणाचा दीप जपण्यासाठी दगड धोंडे सहन करावे लागले होते, त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ जरी रोवली असली तरीसुद्धा स्त्रीला अजूनही दुय्यम स्थान दिलं जात होतं. त्याच काळात एका मुलीने स्वप्न पाहिलं, डॉक्टर होण्याचं स्वप्न. 31 मार्च 1865 रोजी जळगाव जिल्ह्यातील थालनेर या गावात आनंदीबाईंचा जन्म झाला. लहानपणी त्यांचं नाव यमुनाबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचं लग्न ते गोपाळराव जोशी यांच्यासोबत, आणि गोपाळरावांचं वय हे त्यांच्या वयापेक्षा 20 वर्ष जास्त होतं. लग्नानंतर गोपाळरावांनी त्यांचं नाव यमुनाबाईवरून आनंदीबाई असे ठेवले. गोपाळराव हे प्रगतशील विचारांचे पण कठोर स्वभावाचे होते. त्यांनी आनंदीबाईंना पुढे शिकवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी ते तिला घरीच इंग्रजी शिकवत असत, परंतु हे आनंदीच्या आईला मान्य नव्हते. त्यामुळे त्या तिला अभ्यासाला वेळ मिळू नये म्हणून खूप सारी कामं सांगायची आणि अभ्यास झाला नाही म्हणून गोपाळराव रागवायचे. गोपाळरावांनी जाणलं की घरी बसून शिक्षण शक्य नाही. त्यांनी त्यांची बदली करून घेतली. आता तिला अभ्यासाला वेळ मिळू लागला. अभ्यास केला नाही तर ते रागवत असत, पण या रागाच्या पाठीमागे होतं तिचं भविष्य घडवण्याचं स्वप्न. 14 वर्षांची असतानाच ती आई झाली, पण दुर्दैवाने तिचं बाळ फक्त 10 दिवसांचं असतानाच वारलं, कारण योग्य औषधोपचार वेळेवर मिळाले नाहीत आणि हेच कारण ठरलं ज्यामुळे त्यांनी डॉक्टर होण्याचा निर्णय घेतला. त्या म्हणाल्या, मी डॉक्टर होणार, मी इतर मातांना ही वेदना सहन करू देणार नाही.
समाज मात्र विरोधात होता. बाईला शिकवून घराचं नाव बुडवतोस, बायकोला परदेशी पाठवणार म्हणजे धर्मभ्रष्ट करणार, अशी निंदा नालस्ती गोपाळरावांवर होत होती. पण आनंदीबाई ठाम राहिल्या. 1880 साली गोपाळरावांनी आनंदीला अमेरिकेत पाठवायचं ठरवलं. समुद्र ओलांडणे म्हणजे त्या काळात धर्मभ्रष्ट करणे असे समजलं जायचं. पण त्या म्हणाल्या, धर्म जर जीवन वाचवायला अडथळा करत असेल तर मला माणुसकीचाच धर्म प्रिय आहे. अमेरिकेला जाताना त्यांनी 2 महिने बोटीने प्रवास केला. त्या पूर्ण शाकाहारी असल्यामुळे 2 महिने बोटीवर फक्त उकडलेले बटाटे खाऊन प्रवास केला, पण जिद्द काही सोडली नाही. अमेरिकेत वुमन मेडिकल कॉलेज ऑफ पेन्सिल्व्हेनियामध्ये त्यांनी प्रवेश घेतला. तिथे ही त्यांना अनेक संकटे आली. बोटीवर फक्त उकडलेले बटाटे खाऊन त्या आजारी पडल्या. भारतीय पद्धतीचे अन्न मिळाले नाही. परदेशी कपडे घालायचे नाहीत म्हणून त्या नऊवारी साडीवर जॅकेट घालत. तिथली बर्फाळ थंडी त्यांच्या शरीराला असह्य वेदना करी. त्यात अभ्यासाचं टेन्शन, स्वतःचा स्वयंपाक स्वतः करणे, तिथलं थंड हवामान, अपरिचित संस्कृती, भाषा, उपासमार हे सगळं परकं होतं. अमेरिकेला जाताना त्यांना अमेरिकेने एक अट घातली होती की त्यांना इथं शिकण्यासाठी ख्रिस्ती धर्म स्वीकारावा लागेल. पण त्यांनी ही अट मान्य केली नाही. उलट त्या म्हणाल्या की ज्या देशात माझ्या धर्मासकट मी मान्य नाही तो देश मला मान्य नाही. त्यांच्या या निडर स्वभावापुढे अमेरिकेला सुद्धा झुकावे लागले. आनंदीबाई आपल्या भारतीय परंपरेत म्हणजेच नऊवारी साडी, नथ घालून कॉलेजला जायच्या. यावरून लोक आश्चर्यचकित होत, तर काही उपासही करत. भूक, थंडी, परकेपणा हे सगळं सहन करून ही त्यांना शिक्षण पूर्ण केलं. 1886मध्ये केवळ 21व्या वर्षी त्यांनी डॉक्टर ऑफ मेडिसिन MD ही पदवी मिळवली. त्या क्षणी भारताचं नाव संपूर्ण जगभर झळकून उठलं. पदवीदान सोहळ्याला गोपाळरावही हजर होते. पत्नीच्या यशाचं समाधान त्यांच्या डोळ्यातून दिसत होतं. भारतामध्ये परतल्यावर आनंदीबाईंचं स्वागत मोठ्या उत्साहात झालं. त्यांना कोल्हापूरमध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून नेमलं गेलं. पण नियती क्रूर होती. समुद्रप्रवास, परदेशातील थंडी, अपुरी काळजी, उपासमार यामुळे त्यांना क्षयरोग झाला होता.
फक्त 22व्या वर्षी म्हणजे 26 फेब्रुवारी 1887 साली त्यांचं निधन झालं. त्यांना केवळ समुद्र उल्लंघन करून आल्यामुळे आणि त्यातली त्यात ती एक स्त्री म्हणून वैद्य, डॉक्टर यांनी तपासण्यास नकार दिला. डॉक्टर असूनही स्वतःच्या आरोग्यासाठी मदत न मिळणं ही किती मोठी विडंबना. मित्रांनो, अशा या आनंदीबाई गोपाळ जोशी, ज्यांना त्यांच्या डिग्रीचा समाजासाठी वापर करायला आयुष्यच मिळालं नाही. आनंदीबाई जोशींचं आयुष्य जरी अल्प होते तरी त्यातली तेजस्वी ज्योत आजही स्त्री शिक्षण, स्त्री स्वातंत्र्य, स्त्री सन्मानाचा दीपस्तंभ आहे. त्यांच्या पावलांनी भारतीय स्त्रियांना सांगितले की आकाशाला गवसणी घालण्यासाठी पंखांची गरज असते असे नाही, तर गरज असते ती जिद्दीची आणि शिक्षणाचीच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या स्त्री शक्तीसोबत. धन्यवाद.